हाय, नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? आता वाजले संध्याकाळचे 7. भरपूर असा अंधार पडलेला आहे, तर माझी भरपूर अशी खूप अशी फजिती उठली. तर अजून ह्यांनी पण आलं नाही. तर इकडं पोरांचं चाललंय अभ्यास. माऊली अक्षता अभ्यासात मग्न नाही तर हे ना बाळा? माऊलीचा चाललाय अभ्यास आणि इकडं अक्षताचा पण चाललाय अभ्यास. आणि माझी दिवाबत्ती वगैरे मग अशी झालेली, चहा सुद्धा झालेला आहे. तर आज मी आज दिवाबत्ती झालेली आणि इकडे चहा सुद्धा झालेला आहे. आणि माऊली काय म्हणतोय बघूया.
बाबा, आता मी अभ्यास करायला लागली. हाय, नमस्कार.
आणि माऊली खरं बोलायचं म्हणलं तर माझी ॲक्टिंग करतो आहे ना, मम्मीची ॲक्टिंग करतोय ना. आणि बघूया आपण बाहेर अशी खूप अशी माझी फजिता उठलेली, अजून ह्यांनी आलं नाही. तर तर बघूया आपण त्या कॅमेराने. तर बघूया, इकडं खूप असा अंधार पडलेला आहे. आता 7 वाजून गेले तर अजून ह्यांनी आलं नाही. तर इकडं भरपूर अशी माझी दळणं आलेले आहेत. तर स्वयंपाक वगैरे अजून तसंच सगळं आहे, स्वयंपाकसुद्धा केला नाही. तर बघा, ज्वारीचं दळण दळायचं चाललंय. अजून इकडं सुद्धा अजून तसंच आहे, ज्वारी वगैरे दळायची. हे बघा, ह्याच्यात पण ज्वारी दळायची इकडं आहे. अजून डब्यात आहे, काय दळल्यात तर काय दळायची राहिल्यात. तर भरपूर असा अंधार पडलेला आहे. तर इकडं सुद्धा दळायचे राहिल्यात. आणि अजून स्वयंपाक वगैरे काही सुद्धा बनवलं नाही, स्वयंपाक तर तसंच आहे. तर पोरं तर शाळेत आल्या आल्या सकाळचं जेवण होतं, स्वयंपाक होता शिल्लक, तर तेच पोरांनी खाल्लेलं आहे. तर मला अजून स्वयंपाक बनवायचा आहे, है ना बाळा? तर मला अजून स्वयंपाक बनवायचा, तर अजून हिने आलं नाही. तर आणि बस 7 वाजून गेलेत. बघूया अजून काय बनवायचं काय नाही. स्वयंपाक राहिला अजून बनवायचा. चला मग व्हिडिओ कंटिन्यू करा. चला तर आता हे आलेत आणि आता वाजलेत, बघूया किती वाजलेत, किती वाजलेत बघूया. तर 8:30 वाजलेत बघा, 8 वाजून 27 मिनटं. तर का हो एवढा उशीर? तर ह्यांना बघा बोलायला लाज वाटते, तर नको म्हणतात बोलायला. तर इकडं मी भाजीची तयारी केली आहे. तर हे बघा, इकडे तापायला ठेवली आणि फोडीचं वांगं बनवणार आहे आज, फोडी बनवून. तर टोमॅटो, कांदा, काय ते सॉरी, लसूण, कोथिंबीर तर घेतलेली मी चिरून ते. आणि बाहेर जर भरपूर अशा अजून दळणं शिल्लक आहे. तर बघू आता त्यांना थांबवायचे दळणं, गिरणीपाशी दळणं दळायला आणि मला बनवायचा स्वयंपाक. तर हे पण आत्ताच इतक्यातच आलेत. तर चला म्हणलं मी स्वयंपाक बनवते आणि तुम्ही जावा तिथं थांबायला. आणि बघा भरपूर अशी दळणे, तर पोरं पण भुके असलेत, भूक लागली पोरांना. इकडे चाललंय सफरचंद खायचं. तर माझी स्वयंपाकाची वाट बघून बघून अक्षरशः चाललंय सफरचंद खायचं. हे बघा. तर भरपूर अशा भुका लागल्यात पोरांना. चला मग स्वयंपाक बनवायचा आहे पटापट. तर काही नाही, साधं सिम्पलच बनवायचं आहे आज.
तर मी घेतलेले वांगे चिरून. आज मी फोडीचं वांगं बनवणार आहे. तर तसं म्हणलं जर खरं सांगायचं म्हणलं ना तर ह्यांनी कोणच रसा खात ना ते सॉरी वांगं खात नाही, तर हे सगळं वांगं मला एकटीलाच खायला लागतंय आणि सगळेजण रसाच खात्यात नुसतं. तर चला म्हणलं, तर मी इथं फक्त 2 ते 3च वांगी चिरलेत. इकडे मी टोमॅटो लसूण चिचून घेतला आहे आणि टोमॅटो चिरून घेतले, कोथिंबीर. चला मग आता पटकन फोडणी टाकते आणि पोरांना पण भरपूर अशा भुकायला लागल्यात. अक्षता बसली सफरचंद खात आणि माऊली गेलाय बाहेर. चला मग, तर हे बघा मस्त असं आपली वांग्याची भाजी उकळत आहे. तर माझं तर लय फेवरेट आहे, तर तुमचं काय माहीत नाही आवडते का नाही तुम्हाला कुणाला. तर खूप छान असं आपली भाजी वांग्याची उकळते. चला आता भरपूर असा उशीर झालेला आहे आणि भाकरी बनवायच्यात अजून. तर आज बास इतकंच बनवणार आहे भाजी आणि भाकरी. चला मग भाकरी बनवायला घेते आता. तर झाला माझा एकदाचा स्वयंपाक बनवून. तर इकडं मी ज्वारीची भाकरी बनवली. तर आज मी खूप अशा मोठ्या मोठ्या भाकरी बनवल्यात. तर भरपूर असा उशीर झाला आहे. तर आत्ता 9:30 वाजलेत. इकडं फोडीचं वांग्याच्या फोडीची पातळ असं भाजी बनवलेली आहे. तर भरपूर असा उशीर झालेला आहे, 9:30 वाजले जेवण करायला. आणि दररोजचं असं असते माझं कामाचं रुटीन. तर भरपूर असा उशीर होतो. जर ह्यांना यायला उशीर झाला तर स्वयंपाक वगैरे करायला असं सगळ्याच कामाला उशीर होतो. आणि इकडं मी सकाळची कोबी ठेवली गरम करायला. चला मग कसा वाटला माझा ब्लॉग आता इथंच मी स्टॉप करते. तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला तर मग बाय. या तुम्ही पण सगळेजण जेवण करायला.